नमस्कार, श्री स्वामी समर्थ. भारतात धार्मिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून मकर संक्रांतीला खूप मोठं महत्त्व आहे. आपल्या हिंदू धर्मात हा सण केवळ एक उत्सव नसून तो निसर्गाशी, सूर्याशी, ऋतुबदलाशी आणि मानवी जीवनाशी अतिशय जवळून जोडलेला आहे. पौराणिक मान्यतेनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेव आपला पुत्र शनिदेवाच्या घरी जातात. शनी हा मकर आणि कुंभ राशीचा स्वामी आहे. सूर्य आणि शनी यांच्यात मतभेद असतानाही सूर्यदेव स्वतः शनिदेवाकडे जातात. यामधून आपल्याला एक मोठा संदेश मिळतो, तो म्हणजे अहंकार बाजूला ठेवून नात्यांना जपण्याचा. एका दुसऱ्या कथेनुसार भगवान विष्णूंनी पृथ्वीलोकात असुरांचा संहार करून धर्माची स्थापना केली. म्हणूनच हा सण अधर्मावर धर्माच्या विजयाचं प्रतीक मानला जातो. आठवण सूर्याची, साठवण स्नेहाची, कणभर तीळ मनभर प्रेम, गुळाचा गोडवा स्नेह वाढवा, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा. मकर संक्रांत हा सण विशेषतः सौभाग्यवती स्त्रियांसाठी फार महत्त्वाचा मानला जातो. प्रत्येक स्त्रीला छान तयार व्हायला आवडतं आणि म्हणूनच हा दिवस स्त्रियांसाठी एक उत्सवच असतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मकर संक्रांती दोन हजार सव्वीस कधी आहे, पुण्यकाळ कोणता आहे, संक्रांती देवीचं स्वरूप कसं आहे, कोणत्या रंगाची साडी नेसावी तर कोणत्या रंगाची साडी नेसू नये, बांगड्यांचे नियम, दानधर्माचे महत्त्व, किंक्रांत म्हणजे काय आणि बोरन्हान म्हणजे काय आणि मकर संक्रांतीशी संबंधित संपूर्ण परंपरा. पण व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण जर या चॅनेलवर नवीनच असाल तर आपल्या Avirat pravah या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. मकर संक्रांती दोन हजार सव्वीस तारीख, वार आणि पुण्यकाळ. मकर संक्रांती दोन हजार सव्वीस ही बुधवार दिनांक चौदा जानेवारी रोजी आहे. पौष महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करतो आणि या दिवसापासून सूर्याचं उत्तरायण सुरू होतं. म्हणजे सूर्य पूर्वेकडे उगवतो पण उत्तरेकडे झुकलेला असतो. याच दिवसापासून वातावरणातील थंडी हळूहळू कमी होत जाते आणि दिवस मोठे होऊ लागतात. मकर संक्रांतीला स्नान, दान, देवदर्शन, तप आणि धर्मकर्माला विशेष महत्त्व आहे. पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे या दिवशी अत्यंत पुण्यकारक मानलं जातं. यंदा सूर्य दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनी मकर राशीत प्रवेश करणार आहे. हा वेळ म्हणजेच पुण्यकाळ. पुण्यकाळ दुपारी तीन वाजून सहा मिनिटांपासून सूर्यास्त म्हणजेच संध्याकाळी सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत असेल. या वेळेत दान, पूजा, जप केल्यास त्याचे अनेक पटीने पुण्य मिळते.
संक्रांती देवीचे स्वरूप म्हणजे ही एक देवी मानली जाते. ती दरवर्षी वेगवेगळ्या वाहनावर बसून येते. दोन हजार सव्वीस या वर्षी संक्रांती देवी वाघावर बसून येत आहे, तर उपवाहन घोडा आहे. तिने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे. हातात गदा घेतली असून कपाळी केशरी तिलक लावलेला आहे. भूषण म्हणून मोती धारण केले आहेत आणि ती पायस म्हणजेच खीर भक्षण करत आहे. शास्त्रात सांगितले आहे की संक्रांती देवी ज्या वस्तू परिधान करते किंवा जे अन्न ग्रहण करते त्या वस्तू त्या दिवशी सामान्य माणसाने वापरू नयेत. मकर संक्रांतीच्या दिवशी काय करू नये? तामसिक भोजन, मांसाहार, मद्यपान करू नका. कटू बोलणे, भांडण, वादविवाद टाळा. मोठ्यांचा अपमान होईल असं कोणतंही कृत्य करू नका. झाडे तोडू नका. यावर्षी मकर संक्रांतीला कोणत्या रंगाची साडी नेसावी? तर प्रत्येक रंगाची एक वेगळी ऊर्जा असते. हिरवा रंग सौभाग्याचं प्रतीक आहे. लाल रंग देवीला अत्यंत प्रिय आहे. केशरी रंग शक्ती आणि शौर्याचं प्रतीक आहे. गुलाबी रंग आनंद, प्रेम आणि समाधान देणारा आहे. तर फिकट हिरवा, राणी कलर, क्रीम कलर, फिकट निळा अशा अनेक रंगीबेरंगी साड्या तुम्ही या दिवशी नेसल्या तरी चालेल, पण पिवळ्या रंगाची साडी चुकूनही नेसू नका, कारण संक्रांती देवीने पिवळे वस्त्र परिधान केले आहे. आता संक्रांतीला बांगड्या भरणे हे सौभाग्याचं लक्षण मानलं जातं आणि त्यात हिरव्या काचेच्या बांगड्या म्हणजे सौभाग्य वाढवतात असं म्हटलं जातं. त्यामुळे तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या घालू शकता, पण पिवळ्या रंगाच्या, प्लास्टिकच्या, मेटलच्या किंवा पिचकलेल्या बांगड्या अजिबात घालू नका. आणि तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्या तर त्या बांगड्यांच्या मागे लाखेची एक एक बांगडी अवश्य घाला. आता संक्रांतीने यावर्षी पिवळे वस्त्र परिधान केलं आहे, त्यामुळे अनेक बायकांना हा प्रश्न पडला आहे की सोन्याचे दागिने घालायचे की नाही. तर हो, सोन्याचे दागिने तुम्ही घालू शकता, कारण संक्रांतीने यावर्षी मोत्याचे दागिने घातले आहेत, त्यामुळे तुम्ही मोत्याचे दागिने घालू नका, पण सोन्याचे दागिने घालायला काहीच हरकत नाही. आणि त्यानंतर संक्रांती देवीने जाईचे फूल घेतले असल्यामुळे जाईच्या फुलांचा गजरा वापरू नका. त्याऐवजी गुलाब, शेवंती किंवा मोगऱ्याचा गजरा वापरा. यानंतर अनेक बायका म्हणत आहेत की हळद वापरायची का नाही, तर तुम्ही हळद वापरू शकता, कारण संक्रांतीने यावर्षी केशराचा टिळा लावलेला आहे, त्यामुळे हळद वापरली तर काहीच हरकत नाही. दोन हजार सव्वीसमध्ये संक्रांती देवी पायस भक्षण करत आहे, म्हणजे खीर भक्षण करीत आहे, म्हणून संक्रांती दिवशी खीर अजिबात बनवू नका आणि खाऊ पण नका.
आता मकर संक्रांतीच्या दिवशी दान धर्म करण्याचं काय महत्त्व आहे? तर मकर संक्रांतीच्या दिवशी केलेलं दान वर्षातील इतर दिवसांच्या तुलनेत अनेक पटीनं फलदायी मानलं जातं, कारण उत्तरायण सुरू होत असतं आणि हा काळ देवतांचा दिवस मानला जातो. या दिवशी तीळ, गूळ दान करण्याची विशेष परंपरा आहे. तसंच नवीन भांडं, वस्त्र, अन्न, धान्य, गाईला घास दान करणं अत्यंत पुण्यकारक आहे. शास्त्रात सोनं, भूमी, गाय दान करण्याचे महत्त्व सांगितले आहे. मात्र प्रत्येकाने यथाशक्ती दान करावे. मन शुद्ध ठेवून अहंकार न ठेवता केलेलं छोटंसं दानही देवाला प्रिय ठरतं. मकर संक्रांतीनंतर दुसऱ्या दिवशी किंक्रांत साजरी केली जाते. यावर्षी हा दिवस गुरुवार दिनांक पंधरा जानेवारीला आहे. किंकरासूर नावाचा एक राक्षस लोकांना खूप त्रास देत होता. त्याचा वध करण्यासाठी संक्रांती देवीने किंक्रांत रूप धारण केलं आणि लोकांना त्याच्या जाचातून मुक्त केलं. म्हणून या दिवसाला किंक्रांत म्हटलं जातं. पंचांगात हा दिवस करिदिन म्हणून ओळखला जातो. या दिवशी शुभ कार्य करू नयेत, लांबचा प्रवास टाळावा, केस धुवू नयेत. मात्र या दिवशी देवपूजा, नामस्मरण, गुळाचा नैवेद्य, दुपारी हळदी कुंकू, बेसनाचे धिरडे इत्यादी करण्याची परंपरा आहे. हा दिवस संयमाने आणि शांततेने घालवावा. बोरन्हान म्हणजे लहान मुलांसाठी महत्त्वाचा संस्कार. घरात बाळ जन्माला आल्यानंतर येणाऱ्या पहिल्या मकर संक्रांतीला बोरन्हान केलं जातं. काही ठिकाणी एक ते तीन वर्षापर्यंत तर काही ठिकाणी पाच वर्षापर्यंतही बोरन्हान करण्याची पद्धत आहे. बोरन्हानसाठी कोणत्याही मुहूर्ताची गरज नसते. मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत कोणत्याही दिवशी बोरन्हान करता येतं. बाळाला काळ्या रंगाचे कपडे, हलव्याचे दागिने घालतात. मुरमुरे, बत्तासे, बोरं, करवंद, तिळगुळ, फुटाणे, उसाचे तुकडे असे पदार्थ वापरले जातात. वाईट दृष्टीपासून संरक्षण व्हावं, ऋतुबदलाचा त्रास होऊ नये आणि बाळ निरोगी राहावं यासाठी हा संस्कार केला जातो. मकर संक्रांती हा सण म्हणजे एक संस्कारच आहे. या परंपरा अंधश्रद्धा नसून पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या अनुभवातून निर्माण झालेल्या आहेत. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक करून ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या Avirat pravah या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.